नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 8 June 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाची द्वितीया आहे. नक्षत्र आर्द्रा आहे. योग गंड आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे 5:40 ते 7:21 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:02 ते 12:50 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल पहाटे 9:03 ते 10:44 आणि यमगंड काळ दुपारी 2:07 ते 3:49 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि आजच्या दिवशी शनी शुक्राचा केंद्रयोग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभस्थानातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातला शनी आणि द्वितीयातला शुक्र हे परस्पर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवसात तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. जी कामं प्रलंबित आहेत, लांबलेली आहेत, पूर्ण होत नाहीत, ते आजच्या दिवशी जरूर हाती घ्या, पूर्ण होताना दिसून येतील. मात्र खर्चावरती थोडंसं नियंत्रण ठेवा. आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण गुंतवणूक मात्र करू नका. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या राशीतला शुक्र आणि दशमातला शनी हे परस्पर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण लाभ होऊ शकतील. याचप्रमाणे जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण गुंतवणूक किंवा त्या संदर्भात नवनवीन संधी तुमच्यासमोर येऊ शकतील की ज्या शुभफलदायी अशाच असतील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल आणि मूडसुद्धा खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जर तुम्ही धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामधले असाल तर काही चांगले इंट्युशन्स किंवा चांगले अंतःप्रेरणा अनुभव तुम्हाला आजच्या दिवशी येऊ शकतील. जी कामं प्रलंबित आहेत, पूर्ण होत नाहीत, जरूर हाती घ्या. आजच्या दिवशी फिरणं जास्त होईल. नशिबाची साथ मात्र उत्तम प्रकारे लाभेल. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणारा दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. थोडंसं स्ट्रेस, थोडंसं टेन्शन आजच्या दिवशी येऊ शकेल, पण तो काळजी करू नका. काही इझी मनी मिळू शकतील. दिवस मात्र तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं हाती घेऊ नका. मात्र विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुधारतील. तुमच्या मित्रपरिवाराकडून तुम्हाला चांगल्या प्रकारचे काही सल्ले मिळतील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभसुद्धा होतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या भाग्यातला शुक्र आणि षष्ठातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी होऊ शकतील. महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी तुम्ही घेऊ शकता. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातला शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण करणार आहे. अष्टमातला शुक्र आणि पंचमातला शनी हे परस्पर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही उत्तम लाभ मिळू शकतील. चांगला इंट्युशन येऊ शकतील. जर तुम्ही धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये असाल काही चांगले अनुभव मिळू शकतील. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता. आज तुमचा मूड, कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरल्या जाण्याचा योग संभवतो. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असा असणाऱ्या थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला शुक्र आणि चतुर्थातला शनी हे परस्पर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील, काळजी घ्या. याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातला शुक्र आणि तृतीयातला शनी हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो, मात्र स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. याचप्रमाणे द्वितीयातल्या शनीबरोबर पंचमातला जो शुक्र आहे हा केंद्र योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण घडामोडी होऊ शकतील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या कारणाने वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला शुक्र आणि तुमच्याच राशीतला शनी हा परस्पर केंद्र सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तरी काही चांगले लाभ दिसून येतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात आणले जाण्याची शक्यता आहे. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला शनी आणि तृतीयातला शुक्र हे परस्पर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो, मात्र आजच्या दिवशी थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 8 जून 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.